सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे.
लाख मराठा.
सर्व समाज बांधवांना अतिशय महत्त्वाचा हा निरोप आहे. अनेक वेळा उपोषण केल्यामुळं आपले संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. मान्य आहे मला, प्रत्येकाला दादाची काळजी आहे, परंतु दादाच्या शरीराला आरामही तेवढाच गरजेचा आहे. त्यामुळं डॉक्टरांनी सक्त ताकीद दिलेली आहे, येत्या तीन ते चार दिवस दादाला कोणी भेटायला येऊ नये, गॅलक्सी हॉस्पिटलला कोणीही गर्दी करू नये, भेटू दिलं जाणार नाही. आता सध्या पत्रकार परिषद होती, ती सुद्धा दादांनी रद्द केलेली आहे, डॉक्टरांनी रद्द केलेली आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त व्हायरल करून सर्व समाज बांधवांची होणारी गैरसोय टाळावी एवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा आवाहन करतो, कोणीही गॅलक्सी हॉस्पिटल येऊ नये, भेटू दिलं जाणार नाही. दादाला आरामाची सक्त गरज आहे. सर्वांनी हा मेसेज सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवावा आणि कोणी ग- हॉस्पिटल गर्दी करू नये, भेटू दिलं जाणार नाही. जर खरंच तुम्हाला दादाची काळजी असेल तर खरंच हॉस्पिटल येऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.